ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
सार्वजनिक गणेशोत्सव 2025 सातारा आजच्या या प्रशासकीय मीटिंगमध्ये त्यांनी या ठिकाणी मंचावर यायचे. त्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी समितीचा लोगो आहे, त्याचं लॉन्चिंग कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत वतीने, त्याचबरोबर आपल्या सर्व गणेशोत्सव मंडळ तसेच समितीच्या सहभागातून या ठिकाणी गणेश प्रतिमेचं पूजन करण्यात येत आहे. गणपती बाप्पा! धन्यवाद सर, धन्यवाद सर. त्याचबरोबर इतर विभागांचे या ठिकाणी गणेशोत्सव समितीचा जो लोगो लॉन्चिंग कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय, त्यासाठी मी विनंती करतोय माननीय पोलीस अधीक्षक सर सातारा, त्याचबरोबर माननीय अप्पर जिल्हाधिकारी सर सातारा, प्रशासनाचे सर्व विभाग प्रमुख आणि मंडळांचे गणेशोत्सव मंडळ, त्याचबरोबर गणेशोत्सव समितीचे सर्व सदस्य यांच्या माध्यमातून
ए पंकज, पंकज वाईट वा, वाईट वा.
या ठिकाणी गणेशोत्सव समितीचा लोगोचं लॉन्चिंग संपन्न होतंय. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायचे. ऐतिहासिक अशा या सातारा शहरामध्ये धन्यवाद सर्वांचं. आपलं प्रास्ताविक मनोगत व्यक्त करावं.
किंवा जे काही पोलीस विभागातर्फे सूचना दिल्या जातात त्या अनुषंगाने नेहमीप्रमाणे आम्ही शांत समिती असेल किंवा इतर काही गोष्टी असतील ज्या आपल्यापर्यंत पोहोचणं आवश्यक आहे, तसेच आपल्या अडीअडचणी असतील, आपल्या शंका किंवा आपल्या काही तक्रारी असतील की ज्याच्या माध्यमातून गणेशोत्सव ठिकाणी आयोजित केली आहे. अनौपचारिक पद्धतीने यापूर्वीही दोनदा झालेले आहे.
मानाचा गणपती त्याचा मी अध्यक्ष आहे आणि आपल्या समितीचा सदस्य आहे. पहिल्यांदा नवले साहेबांचे किंवा आपल्या सर्व SP साहेबांचे आभार मानतो की समितीला आपण जो आदर दिला आज सगळ्यांसमोर तर आभारी आहे. दुसरा एक साहेब एकच मुद्दा आहे की आम्हाला म्हणजे परवा दिवशी मिटिंग झाली, आम्हाला अपेक्षित होतं की आपल्याकडनं काहीतरी येईल म्हणून आम्ही थांबलेलो. पण असू दे, आता एकच म्हणजे आमचे 4-5 मुद्दे आहेत तिथंच आहेत सर्व. माझा इकडे जे मुद्दा आहे ते म्हणजे एक खिडकी योजना. जी एक खिडकी साहेब जो योजना आहे, तर आमचा मुद्दा असा आहे की आपलं जे अलंकार जे कार्यालय आहे त्या ठिकाणी जर नगरपालिका, MSCB आणि पोलीस प्रशासन आणि ट्रॅफिक असे जर चौघं जर एका ठिकाणी बसवले तर खरंच ती आम्हाला एक खिडकी दिसेल आणि आम्हाला परमिशन काढायला जरा सोपं जाईल सर्वांना. तर या बाबतीत आपण जर विचार केला तर थोडं बरं होईल.
माझं नाव पंकज चव्हाण, सातारचा पाचवा मानाचा गणपती जय जवान गणेशोत्सव मंडळाचा मी कार्यकर्ता आहे आणि या समितीमध्ये आम्ही एक सदस्य म्हणून काम करतोय. तर परवा जसं आपल्या या सगळ्या समितीच्या समन्वयकांनी असं ठरवलं होतं की आपली जी पहिली जी मिरवणूक आहे आगमनाची, ती आगमनाची मिरवणुकीच्या वेळेस आपण ज्या काही तारखा आम्ही सगळ्यांनी ठरवून आपल्याला दिल्या आहेत त्यामध्ये तुमचं देखील म्हणजे प्रशासनाचं देखील सहकार्य असावं, कारण की ह्या वर्षी ऑलमोस्ट बऱ्यापैकी मंडळांनी त्यांचे ॲडव्हान्स दिले होते, बरोबर आहे ना? आणि त्यामुळं प्रत्येकाला ते कॅन्सल करणं एवढं सोपं नव्हतं, तरी पण बऱ्यापैकी मंडळांनी सहकार्य केलं समितीला आणि प्रशासनाला. तर आता ज्या काही तारखा आहेत त्या तारखा आपण थोडंसं आम्हाला सहकार्य केलं तर सगळेच मंडळ राजी खुशीने एकमेकांच्या समन्वयाने आपण ह्या वर्षीचा गणेशोत्सव साजरा करूयात यासाठी अग्रेसर आहे, बरोबर आहे ना? आणि सर अजून एक गोष्ट अशी होती की गणेशोत्सवाची जी अनंत चतुर्थीची मिरवणूक असते त्यावेळेस एक मार्गाने जर आपण घेतलं पूर्ण पूर्वीच जसं व्हायचं तर तो एक उत्तम पर्याय होईल. त्या दोन्हीकडून ज्या मिरवणुका येतात तर ती अडचण होणार नाही. जसा जो राजपथावरून जो नेहमीचा मार्ग असतो त्याच एकाच मार्गाने जर गेल्या तर पूर्ण रिंगण होईल आणि जे पूर्वीपासून आलेली परंपरा ती व्यवस्थित चालत राहील. वरनं काही मंडळ येतात आणि परत इकडनं चाललेली मिरवणुका असतात, त्याच्यामध्ये हा मोठा गोंधळ होतो साहेब. आणि मिरवणुका वेळेत चालू करूया. Thank you.
Ganeshotsav मीटिंगसाठी उपस्थित असणारे आपले पोलीस अधीक्षक, अपर जिल्हाधिकारी, सर्व उपस्थित मान्यवर, मी सातारा शहरातील माजी नगराध्यक्ष अशोक मोरे, या बालदत्त गणेशोत्सव मंडळ गुरुवार पेठ सातारा अध्यक्ष. तर आज गेले कित्येक वर्ष आम्ही आमच्या मंडळाची मिरवणूक ही नेहमी पारंपरिक पद्धतीने आम्ही काढत असतो. पारंपरिक पद्धतीने म्हणजे मिरवणूक काढत असताना वरून आम्ही गुरुवार पेठेतून कमानी हौदापर्यंत येत असतो आणि कमानी हौदापासून आम्ही राजवाड्याकडे जात असतो. ही पारंपरिक पहिल्यापासून मिरवणूक आहे. आणि अशी वर्ण येणारे बरेच मंडळ आहेत. शनिवार चौक पेठेतून येणारे, सोमवार पेठेतून येणारे, यादव गोपाळ पेठेतून येणारे. तर ह्या मंडळांना जर तुम्ही खाली जर पाठवलं जर शेटे चौकाकडे पाठवलं तर काही मंडळांच्या मूर्ती मोठ्या असतात, तर त्या मूर्ती त्या ठिकाणी बसत नाही. MSCBचा प्रॉब्लेम आहे, झाडांचा प्रॉब्लेम येतो, परत जुन्या इमारती त्या पुढे आहेत, त्याच्यामुळे त्या ठिकाणून ती मिरवणूक पार पडू शकत नाही. म्हणून आपण वरच्या रस्त्यानेच राजावाड्याकडे जातो आणि राजावाड्यापासून डायरेक्ट आपण विसर्जन तळ्याकडे जातो. त्यामुळं हा रूट हा कायम ठेवण्यात यावा, ह्या रूटमध्ये कुठेही बदल करता येणार नाही. आणि दुसरा एक विषय मोठा महत्त्वाचा आहे की सातारा शहरासाठी की जे कृत्रिम तळं प्रत्येक वर्षी नवीन केलं जातं, नवीन जरी नसलं मुख्याधिकारी तरी त्याला डागडुजी करण्यासाठी तुम्ही 5-50 लाख रुपये जे घालवता, तर ह्यासाठी एक परमनंट तळं आपल्याला मिळायला पाहिजे. तर परमनंट तळ्यासाठी आम्ही एक जागा सुचवली होती की रविवार पोलीस चौकी आहे, रविवार पोलीस चौकीच्या इथं पोलीस चौकीच्या मागं आणि यशवंत उद्यानच्या मध्ये अशा दोघांच्या मध्ये एक जागा आहे. त्या जागेमध्ये जर कायमस्वरूपी तलाव आपण
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. जी केम आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
जो समन्वय समिती स्थापन करण्यात आलेली आहे त्यांच्यातर्फे इथे या कला मंडळाच्या सभागृहात जी मीटिंग झालेली आहे त्याच्यामध्ये येणाऱ्या गणेश उत्सव हा जास्तीत जास्त व्यवस्थित चांगला नागरिकांना त्याचा आस्वाद घेता येईल, त्याच वेळेला त्यांच्या प्रशासनाकडनं काय अपेक्षा आहेत आणि आमच्या ॲज अ प्रशासन त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहेत याच्याबद्दल एक चांगल्या प्रकारे डिस्कशन झालं. त्याच्यातनं काही वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय घेण्यात आले ज्याच्यामुळे सातारा शहरचं गणेश विसर्जन हे जास्तीत जास्त चांगलं आणि सुखकर होईल. आणि थोडंसं काही ज्या निटीग्रिटीज असतात की चौपाटी कधी बंद करावी, काही ज्या स्थानिकांना काही प्रॉब्लेम असतात, आमचं काही म्हणणं असतं, त्याचा मधला मार्ग काढून काही ठिकाणी निर्णय घेण्यात आले. आणि असं एक आणि यावेळेला थोडं लवकर करण्यात आलं, मला वाटतं एक महिनाभर, ज्याचं कारणच असं होतं की जेणेकरून त्यांनाही त्याचं प्रिपरेशनला वेळ मिळावा. मग पुढच्या वेळेला अजून लवकर घेण्याचा मानस आहे, कारण अदरवाईज ऐन वेळेला केल्यामुळे काय होतं की आमच्या त्यांच्याकडनं काय अपेक्षा नाही, त्यांच्या आमच्याकडनं काय अपेक्षा आहेत हे पूर्ण होत नाही. त्यामुळे समन्वयक समितीनेच आम्हाला विनंती केली होती की लवकर करावं आणि ती जिल्हाधिकारी साहेबांनी मान्य केली आणि त्यांच्यातर्फे मिटिंग घेण्यात आली.
गणेश मंडळांनी 4 बेस 4 टॉपची मागणी तुमच्याकडे केली आहे, काय नक्की त्याच्यावरती तुम्ही?
नाही, याच्यामध्ये काही गोष्टी ज्या मी म्हटलं जसं की नॉईज पोल्युशन कंट्रोल ॲक्ट आहे, त्या ॲक्टच्या पुढे आम्हालाही जाता येत नाही, त्यांनाही जाता येत नाही. उद्या 2 लावून जर 100नी वाजवलं आणि 4 लावून जर 50नी वाजवलं तर 2वर गुन्हा दाखल होईल, 4वर नाही होणार. आम्ही परवानगी देताना हेच म्हणतो की साऊंड पोल्युशन ॲक्ट जो आहे त्याच्या रूलचं उल्लंघन होऊ नये आणि त्याच्या आधारे हाच मुख्य त्याचा उद्देश आहे.
आगमन सोहळ्याबाबतही काही निर्देश देण्यात आले.
आगमन सोहळा ही एक नवीन ज्याला आपण म्हणू सांस्कृतिक अशी वेगळ्या प्रकारे सातारा शहराच्या विशिष्ट रचनेमुळे सुरुवात झालेली प्रथा आहे. अर्थात गणेशोत्सवाची जी त्याची जी शोभा आहे ती वाढवणारीच आहे, परंतु त्याच वेळेला त्याच्यामध्ये व्यापारी, नागरिक, विद्यार्थी यांना त्रास होऊ नये म्हणून समन्वयक समितीने काही तारखा दिल्या. सुरुवातीला खूप साऱ्या तारखा होत्या, आम्ही त्यांना काही दिल्या आणि अशातनं अशा एका विशिष्ट ह्याच्यावर आम्ही आलेलो आहोत भूमिकेवर की काही तारखांना आम्ही विशिष्ट परवानगी देऊ, उरलेल्या तारखांना जरी आमच्याकडनं परवानगी नसली तरी सहकार्याची भूमिका असेल, जेणेकरून शेवटी एखादा गुन्हा होणं म्हणजे काय, नागरिकांना त्रास होणं, तसं काही नाही झालं तर मग त्याच्यातनं ती सहकार्याची भूमिका असेल. परंतु आमची हीच भूमिका आहे की हळूहळू या तारखा 1, 2, 3 तारखेवर याव्यात, जेणेकरून मग त्याला एक मूर्त असं जसं जसं विसर्जनाचं स्वरूप आहे तसं आगमनाचं स्वरूप होईल आणि मग एक वेगळ्या प्रकारचा उपक्रम होईल. सुरुवातीला एक ट्रान्झिशन पिरियड आहे म्हणून काही पावलं आम्ही मागे घेतली, काही पावलं त्यांनी मागे घेतली.
साहेब, काही गणेश देखावे बघताना हुल्लडबाजी होते, टॉन्टिंग होतं ग्रुपनं, ते त्याच्यावर कसं रोख असेल?
नाही, याच्यामध्ये आमचे eve teasing, anti eve teasing squad, DB squad जसं प्रत्येक धार्मिक प्रोसेशनला आम्ही ठेवतो तशा असणारच आहेत आणि त्या प्रकारे जर केलं तर नक्कीच कारवाई होणार. ती काय, ती गणेश भक्त किंवा त्या मंडळाचे सदस्य किंवा आम्ही कोणालाच वाटत नाही की त्याला कोणच सपोर्ट करत नाही. आमचं आव्हान नेहमीच राहतं, पण काही समाजकंटक काही हे असतातच, तर त्यावेळेला ती कमीत कमी होईल हे त्यांनी भान ठेवावं. गणेश सार्वजनिक मंडळाचे त्यांनाही मी सांगतो की तुमची जी मंडळ आहे त्याच्यात असे कोण आढळले तर तुम्हीच पहिले बाजूला करा.
काय होतं, रस्त्यावर गणेशोत्सव दरम्यान जे विकायला बसतात, खेळणे असतील, ते तू काय जे वाजंत्री असतात छोटे पिपाणे वगैरे, त्याचे मोठे कर्कश आवाज आहेत, ते घेऊन त्याचा प्रॉब्लेम मोठा आहे सगळ्यात.
नाही, आम्ही त्याबद्दल काही
काय आहे, महिलांच्या कानाच्या शेजारी जाऊन काय काहीतरी वाजवून म्हणजे लांब होते ते, काय
नाही नाही नाही
असे प्रकार घडतात नाही.
असे प्रकार घडतायत.
नाही नाही असे प्रकार घडले तर आम्ही त्याच्यावर कारवाई करू.
देखावे दाखवणे, देखाव्याच्या ठिकाणी जास्त करून तो प्रकार आहे तो.
ती तुमचं बरोबर आहे, ते त्याचा फायदा घेऊन ते करत असतील तर आम्ही त्याला निर्बंध घालू आणि गुन्हा दाखल करू.
हा,
साहेब, कार्यकर्त्यांशी तुम्ही एवढा संवाद साधला, कार्यकर्ते अगदी तुमच्यावर खुश झाले, नेमकं काय?
तर पहिल्या जिल्हा प्रमुख असाल तुम्ही की लोक तुमच्या मंडळ खुश आहेत,
नाही नाही, ते मला कल्पना नाही, भाषण केलेलं आहे. काही गोष्टी पुढे आम्ही मागे सरलो, काही ते मागे सरले आणि
म्हणजे कायद्याची भाषा सगळी सोपी झाली लोकांना आज तुम्ही आल्यामुळं.
म्हणजे काही गोष्टी आता मलाही अनुभव आहे ना गणेश उत्सवाचा, त्यामुळे नुसतं नियम सांगून काय उपयोग होत नाही. कुठेतरी गणेश उत्सव त्यांचा आनंद आणि आमची भूमिका काय, तर ते काय होतं नाही तर एक मध्ये रस्ता आहे, त्यांना वाटत राहतं का आम्ही त्यांच्या आनंदावर विरजण घालायला हवं, तर ते वाटू नये ही माझी फक्त
त्याच्या प्रसन्न साहेब वसील कडक होते, नियमावली होती, तर लोकांनी तुम्हाला जास्त ऍक्सेप्ट केलं असं दिसतंय यावेळेला.
ठीक आहे, चांगली गोष्ट आहे.
आज खरं तर अनेक वर्षापासून गणेशोत्सव जो साजरा होतोय, त्या साजरा होणाऱ्या गणेशोत्सवाची बैठक खरं तर सकारात्मक झालेली आहे असं म्हणावं लागेल. सन्माननीय SP साहेब, कलेक्टर साहेब, नगरपालिकेचे अधिकारी, मुख्याधिकारी यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने योग्य पद्धतीने ही बैठक झालेली आहे. तसेच समितीचा जो एक मुद्दा होता, जी समिती ज्यासाठी स्टँड झालेली, मंडळांना येणाऱ्या अडीअडचणी, प्रशासकीय अडचणी तशा या सोडवण्यासाठी गेले महिनाभर ही समिती कार्यरत आहे. या समितीच्या माध्यमातून अनेक बैठका झाल्या, प्रशासनाशी झाल्या, MSCBशी झाल्या, नगरपालिकेशी झाल्या, पोलिसांशी झाल्या. या सगळ्या समन्वयातून आजची ही जी बैठक झाली आहे ती यशस्वी झालेली आहे. समितीच्या योग्य मांडणी, मुद्दे मांडणीमुळे किंवा समितीच्या योग्य प्रकारे ज्या गोष्टी आपल्याला प्रशासकीय अडचणी येत आहेत त्या मांडल्यामुळे आज या गोष्टी सकारात्मकपणे सगळ्यांसमोर गेलेल्या आहेत. समाधानकारक उत्तर अधिकाऱ्यांकडून आलेले आहेत. या बाबतीत समितीची भूमिका ही निर्णायक ठरलेली आहे.